काही का असे ना, पण पोरग गोड दिसतंय राव, कितला भारी पोरग आहे. हा, आणि विशेष म्हणजे तो कीर्तन मग बोली राय ना ते जाऊ द्या, पण त्यांना गंध देखील आहे पहिले. हा, कपाळावरचा गंध बघा, नाही वाडा राहू द्यायचा. आईच आपलं प्रतीक आहे भाऊ, ओरिजिनल हिंदू बिगर टी येणार राहत नाही. ज्या लावतात नाही त्यातले समजे जायला पाहिजे. <laughs> मन म्हणणं काय, एकाही हिंदून बिगर टिळा लावायचं राहायचं नाही दादा. हो, आता म्हण्या माया बिचाऱ्या एक बी बाई बिगर टियान दिकस का, बिगर कुंकुनी दिकस का? हा, ते आपली हा आपली संस्कृती, आपला धर्म ना नेम आहेत त्या तेवढं पाळायला पाहिजे. आता तुम्ही कोणीच बोलजात नका इथला टाला म्हणा, कारण तुमले असं चांगलं मंदिर ना का तुमले असा किडा पाडशात, तुम्ही बोलजात नका. ते प्रत्येक हिंदूच्या कंपडावर थोडा का असेना गंध लावलेला असला पाहिजे, ती आपल्या हिंदू धर्माचं ते प्रतीक आहे आणि प्रत्येकानं स्वाभिमानानं लावलं पाहिजे. बाकीना सांगतस गोहत्या बंद झालीच पाहिजे, गोहत्या बंद झालीच पाहिजे. ओ गोहत्या बंद करणारा आता बंद करायची आहे ना, मग दुसऱ्या लोकांना बोलण्यापेक्षा मला असं वाटतं गाई पाडणारा कोण आहे? माऊली बाबा, गाई कोण पाडतं माया हो? गाई कोणा पाण्यात जास्त? शेतकरीच पण, बरोबर आहे ना? मग गाई शेतकरीच पण त्या कापणारा हीच काय लय जात का मग? अरे त्यांना बोलण्यापेक्षा आपल्या विकणाऱ्याला थांबवा ना. विठ्ठल विठ्ठल. पण असं आहे ना, बराच पॉइंट आहेत म्हणा पण या बाबा गुरुजी भाईदास बाबा, बराच पॉइंट आहेत म्हणा पण या बोलासारखा, पण म्हणा एकला ना एकला तोंड पड जा. आणि खरं जर बोलायला घेत मुक लागले पचत नाही, खरं जर बोलायला घेन सगळी माय सुद्धा सांगस तू मन पोटना नाही शिरा असं. हा, खरं मुक लागले पचत नाही, त्यामुळे आपण बोलतात नाही. मग मग आपलं काय उन वावर बरं वाईट घसडी घुसडी निघ जाऊ दोन तास. खरं जर बोलायला वाडे मुक लागले दणका लाग जाई. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हिंदू धर्मातल्या प्रत्येक तरुणानं कंपडाला गंध लावला पाहिजे. या पोरानं माझे पाच मिनिटं वाढवले राव, आणि बोलणंच पडीन माले. तुम्ही बी बहिणी सुवान विवाहित स्त्रीनं कंपड बोलू नका माय बाप, कंपडाला थोडा का ना कुंकुना बोट ठेवत जा बहिणी सुवान. तुम्ही टिकल्या लावू नका असं मी म्हणणार नाही, टिकल्या जरूर लावा, पण टिकलीन काले थोडासा का ना कुंकुना बोट ठेवले जा बहिणी सुवान, बरोबर आहे ना? कुंकूचा बोट ठेवायचा माया हो. हो, कारण तुम्ही जो शृंगार करतात ना हा, तो जो शृंगार असतो ना त्याच्या मागे काही ना काही कारण आहे. तुम्ही म्हणसान महाराज काय कारण आहे? आपल्या धर्मातल्या स्त्रियांनी जो जो शृंगार केला त्याच्या मागे प्रत्येकाच्या मागे काही ना काही कारण आहेत. उदाहरण म्हणून सांगतो, तुम्ही कपायले कुंकू लावतीस बहिणीसून, टिकली लावतीस, कशी राहते? गोल राहते, बरोबर आहे ना? कुंकू गोलच का लावला जातो किंवा लाल टिकली गोलच का लावली जाते, काय कारण आहे त्याचं? हाई अभंगना व्यतिरिक्त मटेरियल सांग रे ना तुमले, यांना ना अभंगना काही संबंध नाही. मधमा थोडं वा बिवार पडेले म्हणे चाचे चाचे तोरलाई देऊ बा असं चालू आहे म्हणा. <laughs> कुंकू गोलच का लावला जातो? कारण विवाहित स्त्रीचं भाव असा असतो की माझ्या नवऱ्याच्या आयुष्याला कुठं थांबा नसावा म्हणून गोल कुंकू किंवा गोल टिकली लावली जाते, बरोबर आहे ना? हो, प्रत्येक प्रत्येकाच्या मागे काही ना काही कारण आहे. अजून तुम्ही कानामध्ये ते तोर तोंगल घालतात, तोंगल, हा तुम्हाला जुन्या बाईस ना करमफुल असंच ना कानात घालतात ना तुम्ही कानातले, ते का घातले जातात माया हो? फक्त आपण सुंदर दिसावं म्हणून का? फक्त सुंदर दिसावं म्हणून नाही, त्याच्या मागचं कारण सांगतो. आपलं लग्न झाल्याच्या नंतर आपल्या कानात तोंगल घातले जातात, त्याचं कारण असं आहे, ताई तुझं लग्न होतंय, आता तू सासरी जाणार आहे, सासरी गेल्याच्या नंतर तुझ्या देरबद्दल, तुझ्या जेठबद्दल, तुझ्या सासूबद्दल, सासऱ्याबद्दल, देराणीबद्दल, जेठाणीबद्दल जर कोणी काही बोललं तर उजव्या कानातला तोंगल सांगतो या कानाकन ऐकायचं, आणि डाव्या तो कानातला तोंगल सांगतो या कानाकन सोडून द्यायचा, वाद करायचा नाही. हे तोंगल बाईला शिकवतात, बरोबर आहे ना? आको सांगस तुमले, तुमना ते नाकमा फुली रास बहिणीसो रास ना, नथ असते, फुली असते, असते ना? तुम्ही काहीच बोलू नका, ते मी यासले विचारस <clears throat> ज्यासना वय जायला त्यासने सांगा ना. बाईचा राग कुठं असतो? हो हो बोलताना तर केल्या रे तुमच्या बाया येईल नाही त्याच बोला रे, नाही ते बरेल गरमा दाती गुज जाय रे काका. बाईचा राग कुठं असतो दादाश्री? नाकावर. ती नाकमानी फुली सांगस, ताई कितल्या बी उपाध्या कर, कितला बी वाद विवाद कर, राग धरीन चालणार नाही, राग आटेच थांबांना पडी संसार तुला या गरमाच करणार, ती फुली बाईले शिकवण देस. हा को सांगस मापा बट मटेरियल शे, पण काय काय सांगू असं जा इथलं सावटं वाढेल रास, काय काय खाऊन काय काय नाही, मग ते फराळ सुद्धा पुरी होत नाही, ते बी ताटमा सोडीन पै येणं पडस. गळ्यामध्ये तुम्ही मंगळसूत्र घालतात, बरोबर आहे ना? लग्नामध्ये तुम्हाला मणिमंगळसूत्र दिले जातात नवरदेवाकडनं. ते मणिमंगळसूत्र नुसतं हाऊस म्हणून घालायचं नाही. <laughs> काही काय बाया नाही माय I design मजा नाही जुनी वही गया ते नाही होत आई त्या माय ना ते मेणबत्ती नाही ना त्याही लायलो, मेन भरले हो, मग दाबावतच नाही त्या. खरं कारण ऐका, मणिमंगळसूत्र का घातलं जातं माझ्या माया हो, लक्षपूर्वक ऐका आणि करता आलं तर स्वतःमध्ये परिवर्तन करण्याचा प्रयत्न करा. मणिमंगळसूत्र तुम्ही घालतात ना, माझ्या बहिणींना सांगतो, मायाच न वय घ्या ते बहिणीसले सांगण्याचे, कारण तेच ना काय बिचारीच ना संसार वय घ्या तिसले बोलीशन फायदा नाही. तरुण बहिणींना सांगतो, मणिमंगळसूत्र तुम्ही घालतात ना, मणिमंगळसूत्र बाईला उपदेश करतो. हे मणिमंगळसूत्र म्हणजे काय, तुम्ही दोन डोरले असतात, बरोबर आहे ना, दोन चार पाच ज्याचे पैसे असतील त्याचे दहा पंधरा सोन्याचे मणी असतात आणि त्याच्यामध्ये काळे मणी असतात, बरोबर आहे ना. ते मंगळसूत्र बाईला सांगतात, ताई तुझं लग्न होतंय ना, आम्ही सोन्याची डोरलं, सोन्याचे मणी आणि साधे मणी असतील आणि काळे मणी असतील, सगळे एका दोरात राहतोय ना, तसं तुला परिवार धरून एका घरात राहायचंय. ते मणी मंगळसूत्र बाईला उपदेश करतं. पटी राय ना बहिणीचं? हा हा, मग या पटाना जे कॉनलेस ना मी आता लास्ट वाला सांगतो ऐका. तुम्ही साखरपुडा झाल्याच्या नंतर साखरपुड्याच्या मध्येच साखरपुड्यामध्येच तुम्ही चाळ आणतात नवरी पोरगीला, बरोबर आहे ना? चाळ आणतात ना, पैंजण काय म्हणतात तुमच्याकडे, साकड्या. हा, त्या साकड्या असतात का? साखरपुड्यामध्ये साकड्या घालतात तुम्ही. प्रत्येक साकडीला आहे ना घुंगरू असतो, घुंगरू दोघं बाजूवाना. त्या साकड्या बाईला सांगतात, ते चाळ मधले घुंगरू बाईला चालत असताना सांगतात, ताई आता तुझं लग्न होणार, जरा जपून पाय टाक, कारण जीवनामध्ये जर तुझा उजवा पाय घासरला तर तुझ्या सासऱ्याची आबरू जाईन आणि डावा पाय घासरला तर तुझ्या बापाची आबरू जाईन. ते चाळ मधले घुंगरू बाईला उपदेश करतात. हा शृंगार आहे, हा शृंगार आहे. हा नुसता शृंगार करायचा म्हणून करायचा नसतो, त्याच्या मागे काहीतरी शिकण्यासारखा आहे. हा पण घेता आलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. माझ्या पूर्वजांनी उपवास केले, तापवास केले, तुझा मंदिराचा धारवंटा राखला, इतकं सगळं केलंय, म्हणून आमचं काहीतरी तुझ्याकडे शिल्लक आहे. हा मग साधकांनी सुद्धा प्रश्न केला असेल कदाचित, आपल्याही मनात याचा उपवास तापास आम्ही बी करतच बुवा, उपवास ते आम्ही बी करतेस, मग आमनं बी देवांकडे लेणं आहे का? पण आपला उपवास मानी संतास ना, उपवास मगलता परक्षे बहिणीस्वर आपला उपवास. तसं तर यशले हा तुम्हाला उपकार मानायला पाहिजे, कारण तुम्ही बी एक उपवास करतस यशनासाठी. कोणता उपवास रास बहिणी म्हणतो यासना करता करतस तो वट सावित्री, तिना नंतर आको यश हार तालिका. हार तालिकाना व्रत कोणी कोणसाठी करेल होता बहिणीस्वन?
बेकार हुशार आहेत म्हणे माया बी आणि बहिणी बी धडाधड उत्तरे दिराण्यात. हा, पार्वती मातेनं केलेलं व्रत म्हणजे हरतालिका. पार्वती मातेचा पन्न होता की शंकर भगवंत ह्योच पती मला पुढच्या जन्मात भेटले पाहिजे, तेवढ्यासाठी केलेलं व्रत म्हणजे हरतालिका. बरोबर आहे ना बहिणीस्वन? वा. मग मना तुमले प्रश्न आहे, जर पार्वती माताला वाटत होतं तोच नवरा भेटावा म्हणून केलेलं व्रत म्हणजे हरतालिका. आठ बसेल बहिणीस माई कोणती कोणती बहिणले वाटत सावध नवरा पुल्ला जन्माला भेटायला पाहिजे, वर बोट करा बहिणीस. हो सोन चिडी सोन, अजिबात लबाड बोला नाही, मला माहिती प्रत्येक ना घरमा किडा राहतस. कोणी सांगा आणि मला कोणी शिकाळणार नाही, तुम्ही कितला का बारी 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 सांगतात ना, मन नवरा असा आणि मन नवरा तसा, कारण समोरासमोर घरे होतात म्हणे. एक घरना नवरा बायकोशनी रोज भांडण होय आणि समोरला घरना नवरा बायको नेमन हसत खेळत राहत. हाव भाऊ विचार करे मी बायकोनं मन सारखं वागस तरी मन बायको दिनभर मग तीन दाव लढाया करस. हाव भाऊ बायकोन संगे असं कसं वागत असेल म्हणे, यान बायको बी नाव बी हसतच राहस म्हणे, याना पण काहीतरी मंत्र शिकणार पडेल म्हणे. भाऊ आता आहे रे म्हणे, काय मी अख्खं बायकोनं ऐकस तरी मन बायको दिनभर मग तीन दाव भांडण करस, तू असं बायको संगे कसं वागस रे, तू बिन बायको बी हसतच राहस. तो म्हणे दादा मना बी गरमा दांगडो शे पण मी जगानी पद्धत बदलाई टाकेल शे. म्हणे कसं रे? काय नाही म्हणे, आमना गरमा जर दांगडो आहे ना ना मन बाई रांता रांता लाटणं वडी फेकस म्हणे, लागी गे ते ती असच नाही लागणं ते मी असच म्हणे, पण दांगडो ते प्रत्येक ना गरमा शे बुवा, सांगानच नाही. कारण गलीमाई फिरो ना तो समजे जात बाबा, गलीमाई फिरो ना शंभर गरेस माई एक आवाज निघस, शंभर गरेस माई कमीत कमी नव्याण्णव गरेस माई एक आवाज निघस. कांदा ने म्हणतो राई राई नो दुसरी राती ना काहीच नाही निघी जाती हो म्हणा बाप. मग आता मला सांगा बहिणी सोन, हारतालिका का ब करती सो सोन चिडी सोन तुम्ही? हो हारतालिका वाल्या बहिणी सोन म्हणे मोठी भाऊ जाईये दोन दिन नात लढाई व्हायला नवरा बायकोच नाही, आम्ही जेमतेम आवरत त्यास ना दांगडो सांगे सवरी जेवाड, तिसरा दिन हरतालिका. मोठी भाऊजाई बोलाना बी हिंमत होत नाही, मायसारखी भाऊजाई काय बोलाना म्हणतं, मन चुलत भाऊजाई शे सक्की चुलत भाऊजाई. ते ताट बीट <clears throat> गली माई जाई राही नाही म्हणतं वैंजी काय भाऊ म्हणे कोट चालणार म्हणे महादेव मंदिरवर. म्हणतं काय शे आज? हाय आबा तुमले माहित नाही म्हणे हरतालिका शे नाव भाऊ म्हणे. असं आहे का? म्हणता उपास कोण करता रा? प्रत्येक बाई दरच म्हणे. तो म्हणता कसांसाठी म्हणे तोच नवरा पुल्ला जन्माला भेटायला पाहिजे. म्हणतो तू ते परून दिन सांग राही ना आटे भेटणार वर नको भेटजो.
माको त्यालेच मागी राहिनी म्हणत मन भाऊ जाय म्हणे, तसं नाही भाऊ म्हणे, हा इथलं बिघडेल कुष्ट आहे म्हणे, चांगलं ठोकी टाकी सुधारेल, आको दुसरं कत बदलावत बटा ना आईच पुढे मागे ठेवच म्हणे. आपल्या उपवासामध्ये आणि संतांच्या व्रतामध्ये जमीन और आसमा का जितना अंतर आहे ना तेवढा अंतर आहे. तुकोबारायांनी सांगितलं माझ्या पूर्वजांची ठेव तुझ्याकडे शिल्लक आहे. पण तुम्हाला मला प्रश्न करावा वाटतोय बरं का, सांगताना सुद्धा तुकोबाराय स्वतःच नाही सांगत, पूर्वजांचं सांगतायत गुरुजी. हा, माझ्या वडिलांची, बोल नका, माझ्या वडिलांची, हो माझ्या वडिलांची ठेव तुझ्याकडे शिल्लक आहे म्हणतात. बोलू नका, बोलू नका. आई बहिणी बी चक्कर मा पाठ दिलं होतं माले, हा माले सुधरीत राहील त्यांनी पोरशे का पोऱ्याशे. आता नेमकं उलटा असं शेती बहीण पोरे पोऱ्यान गद्दी कस, मी पोरे आहे पोरनी गद्दी कस, काय सत्यानाश आहे, जता तता सत्यानाश शे. काय करी माणूस. माल जेवता जेवता घाम फुट राहता. आमना एक दादासले सांगा म्हणे आई पोरे म्हणे, ओ भाऊ कोण म्हणेन पोरशे असं? हा जर मी सांगा ना बाकी ना येडाय जाणो काय विचार ना जाणो. हो, पण खरंच एखाद्याला मानून भगवंत असं सौंदर्य देऊन देतो. त्या दिदीला बघून मला इतका आनंद झाला. हो, आणि असं नाही ती बहीण अशी डॅन्सर बिशे ना, ती बहिणी जर ठराव मला एक बुका मा मुक्का बी कट टाकेन. हा काय महाराज सोपं नाही ते, पोर जात नाही एवढं वातावरण बनवणं एवढं सोपं नाहीये. आणि ताई तुम्हाला जर एवढा सपोर्ट असेल, तुमच्या मायबापानं तुम्हाला जर अशी परवानगी दिली असेल तर तुमच्या मायबापांना श्रीमंत मनाचं म्हणावं लागेल. हा, कारण मायबापांच्या सपोर्ट शिवाय पोरी काहीच करू शकत नाही. हा, मायबापांचा सपोर्ट असला पाहिजे चांगल्या कामांना. चांगला कामले सपोर्ट करू बहिणी जुवान. हा, असं जर काम करत असेल ना पोरगी तर नक्की सपोर्ट करायला पाहिजे. बाकी नाही माया वय व पिंटी तथा ना रूम तुना मोबाईल काय कोकारा ना दखवो, पण पिंटी मोबाईल ना सांगे कोका असतं ती. हा, चांगला कामेच ना सपोर्ट करू. हा, चांगला कामेच ना सपोर्ट करू. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुकोबारायांनी जर ठरवलं असतं, स्वतः ग्रंथ लिहितात त्याला वेद म्हणलं जातं, ते तुकोबारायांचा अधिकार कमी असेल का, त्यांचं पुण्य कमी असेल का, पर स्वतःच सांगत नाही देवा, अरे माझ्या पूर्वजांची ठेव तुझ्याकडे शिल्लक आहे म्हणतात. पण खरं सांगू का, आता मला सांगायला आवडेल, पूर्वजांची ठेव म्हणजे पूर्वजांची म्हणजे वडिलांची ठेव. हो, वडिलांची ठेव सांगतायत, स्वतःच काही सांगत नाही या.
विचार संतांच्या म्हणून पूर्वजांबद्दल आस्था, आदर, प्रेम, बरोबर आहे ना? नाही तर आपण आजच्या तरुणांना सांगतो, तुकोबाराय स्वतःच्या बापाचं हो स्वाभिमानाने सांगता, माझ्या पूर्वजांची, माझ्या वडिलांची, माझ्या वडिलांची ठेवतो याकडे शिल्लक आहे देवा. स्वतः स्वाभिमानाने सांगतायत तुकोबाराय. आत्ताचे तरुण जर चार पाच मित्रांमध्ये गप्पा मारत असतील आणि अचानक जर बाप उन्हा ना तरी बापले सुद्धा सांगत, वा तुम्ही घर जा बाप्पा, वा घर जा, वा खाबर बावड्या नाही रे, आमना दलाल सुधरत नाही, काय बी बोल पडत, वा घर वय. बाकी ना इथला दीडशे ना राहता मंजुळी सुद्धा सांगतो, महाराज काय सांगू तुमले, गण करू असं वाटत, गण चांगलं चांगलं करू असं वाटत, पण आमना म्हातारा चांगला नाही शे रे, आमना म्हातारा चांगला नाही शे, आमना म्हातारा येडा शे. बाकी ना ते बोलायला तोंड समायते ना, आमना म्हाताराला अक्कल नाही असं बी सांगणार राहतस. भाऊ तून म्हाताराला खरंच अक्कल नशीन रे दादा. म्हणे कस काय महाराज, तून म्हाताराला अक्कल राहते, तुल कसाल जन्माला घालता तो? बापात दोष काढणारी अवलाद जन्माला आली तर तुकोबरायच्या तिला हात लावून सांगतात, माझ्या वडिलांची मिरासी का देवा. हो, वडिलांबद्दल स्तुती करतायत. मला सांगायला आवडेल, पण आता विषय असा आहे की टायमीचा पण किती वाजले हो? हा या अशी सरी घ्या टाईम. काय करी माणूस आता, एकला माणूस काय काय करी हो. हा गाडी चालवता चालवता म्हणा मित्रांनी कॉलेजने पुरी जाई राहीन, त्यात पुरी गर्दी होती, ब्रेक काय दाबाय ना बाबा, डायरेक्ट पुरीच ना जाईस गाडी घाल दिनी. एक दोन पोर उपटाय की बाकीने राग मा दाखा लागणार महाराजले डायरेक्ट मारान तयारी. आमने मैत्रिणीसले गाडी ठोक दिनी बुवा असं. महाराज पुढे पुढे सांग, हो बहिणी सून मी काय मुद्दाम नाही ठोक म्हणे, मी एकला गाडी चालाय राहनो, मोटरसायकल एकला चालाय राहनो, एकला काय काय करू म्हणे, एक्सिलेटर दाबू काय काय करू म्हणे, ब्रेक दाबू का काय करू म्हणे. सुधरत नाही माणूस ले कवय कवय काय काय सांगू असं. तसं आता मला असं होई की तुम्हाला नऊ ते अकरा कीर्तन टायमिंग होता, ते अकरा वाजे घ्यात, पण मला आई बी याद ठेवू नाही की मी दहा मिनिटं लेट येईल शे. हा आपलं तत्व आहे, आपण फुकटनं कोणाला येतत नाही आणि कष्टानं सोडतत नाही. तुम्हाला अजिबात ठेवावं नाही मी. विठ्ठल विठ्ठल. पण आता काय ना, तुकोबाराय इथं सांगतायत माझ्या वडिलांची मिरासे का देवा तुझी चरणसेवा पांडुरंगा. साधक भगवंतानं तुकोबारायांना सांगितलं, तुकोबाराय तुमच्या पूर्वजांनी काय केलं म्हणलं, उपवास पारणे राखीला दारवंटा केला भोगवटा आम्हा लागी. मग आता बघा तुकोबारायांनी देवाला परिचय देताना सांगितलं, देवा ऐक ना, माझ्या पूर्वजांची ठेव तुझ्याकडे शिल्लक आहे, आणि जर का मी तुझ्याकडे मागणी मागितली आणि तू द्यायला कमी पडला तर यात माझी आबरू जाणार नाही.
आबरू माझी जाणार नाही यात आबरू तुझी जाणार आहे. म्हणजे कसं? फॉर एक्झाम्पल, उदाहरण देतो, लक्षपूर्वक ऐका. आता सप्ताह कमिटीवाले सप्ताह करतायत, सप्ताह कमिटीवाल्यांनी सप्ताह केलाय. जर तुम्ही पावती फाडायला जातात, पावती घ्यायची आणि अपेक्षा असते आप्पा तात्या नाना मोठा भाऊ कोणतरी आपले एकावन्न हजार एक लाखनी पावती देईन बुवा, मोठा बंगला आहे बुवा, पैसावाला माणूस आहे, पाच पन्नास हजार लाख रुपये दी टाकीन, त्यांना भरोसावर या सप्ताह उभा कर देतस आणि जातस पावती लेवाले. साहेब आपलं सप्ताहाचं नियोजन आहे हो, पावती. साहेब इथला वजन मग सांगा पंक्तीमध्ये काय काय आहे, भंडारा मग काय काय बनवणं शे, या सांगता काय नाही मसाले भात बीत असं छोटं मोठं करता. नाही नाही वजनात करा, काय लागलं तर मला सांगा. अरे जे करायचं ते करा, काय लागलं तर मला सांगा. म्हणे पावती ते फाडल्या करा एकशे एकावन्न. आत माल सांगा यांनी कितली विसरी म्हणती हुई, आपले काय गांठी होणी का? हा एवढे पैसे आहेत ना, हा म्हणत असन एकशे एक्कावन्न करा. समजा सप्ताह कमिटीवाले वाद करण्यापेक्षा एकशे एक्कावन्न लईच येतच आणि चौकमा चांगला बी बसेल राहतस नाही, वाईट बी बसेल राहतस. चौकमाना दोन चार टोल्या पोरेसनी हे सप्ताह कमिटीवाला विचारू काय रे तात्या बंगल्यावर काय देणार पावती लेवाले? आबो कितला देणार रे? एकशे एक्कावन्न. आता या टिंगल करणारच नाही ऐका नंतर. आता मला तुम्हाला प्रश्न करायचा आहे, टिंगल करणारा जर टिंगल करेल तर इज्जत कोणाची जाईल? पैसा देणाऱ्याची का घेणाऱ्याची? देणाऱ्याची, बरोबर आहे ना, देणाऱ्याची. तसंच तुकोबाराय सांगतात, मी तुझ्या दारात आल्या त्यानंतर तू जर का मला काही दिलं नाही, मी खाली हाताकन गेलो ना तर यात माझी जाणार नाही, लाज तुझी जाणार आहे. हा पण पण काही काही ठिकाणी असं फसस ना माणूस. एक गावात मंदिर होतं, मंदिराचा पुजारी, पडकं मंदिर, जुनं मंदिर होतं. पुजाऱ्याला असं वाटणं हाय मंदिरले थोडं सवार टाकूत, कलर वगैरे कर देऊत बा, <laughs> रंगरंगोटी होई जाई जरा उभारी पण दिकीन मंदिर. एक रुपयाने आवक होती आणि पुजारी हुशार होता, व्याजना पन्नास हजार रुपये उचलेली ना, व्याजना पन्नास हजार <clears throat> चालण्यात बहिणी सो हम्म जावा, व्याजना पन्नास हजार उचलेली ना, मंदिरले रंगरंगोटी कलर वगैरे करायचे. मंदिरना पुजारी इथला हुशार होता, म्हणे आपल्या असं करणं त्या आरतीले डायरेक्ट राजालेच बोलावणं शे, म्हणजे राजाने जरी आरती करी ते दक्षिणा काहीतरी पाच पन्नास हजार लाख रुपये दी जाईन, त्यामुळे पन्नास हजार दिन कर्ज फिटे जाई, पन्नास हजार मंदिरले राहायचा तिनं आपलं नेमन होई जाई म्हणे. आता नेमका राजाला आरती करायला बोलावं, राजाने आरती करली नाही ताटमा सव्वा रुपया ठी दिना निघी घ्या.
पुजारीले नुसता उलटा काम चाले, ज्यांना भरोसावर पन्नास हजार उचलेले तर सव्वा रुपये ठीक आहे, ते काय फाशी लेवानच म्हणे आई. पण पुजारीनं डोकं चालव, पुजारीनं डोकं चालवलं. तो सव्वा रुपया घेतला, मंदिराच्या बाहेर येऊन उभा राहिला. लोकांना सांगायला लागला पुजारी, ऐका ऐका ऐका, आपल्या मंदिरात आपले राजे आलते आरती करायला आणि देवाच्या मंदिरात राजानं दक्षिणा लावली आणि त्या दक्षिणेचा आपल्याला लिलाव लावायचा आहे, लिलाव करायचा आहे, लिलाव. लोके म्हणे राजाने दक्षिणा ठेवले काय शेन काय नाही. एक म्हणे अकरा हजार, दुसरा म्हणे पंचवीस. पुजारी म्हणे का रे पाणी बिनी टाकवतं का म्हणे पिवान टाइमले दूध मा तुमने लगे तटे नजर जास असं काय माहिती सांगान करता थोडी येईल मी आठे. पंचवीस हजार, दुसरा म्हणला पन्नास हजार, तिसरा म्हणला पंच्याहत्तर हजार. कारण राजानं दान केलेलं आहे, काय आहे आणि काय नाही. पंच्याहत्तर हजार पर्यंत लिलाव आला आणि राजाचा रथ निघत होता तोपर्यंत राजाचं लक्ष गेलं. प्रधानाला सांगितलं, म्हणले मंदिराच्या बाहेर आपण आत्ताच आलो ना, मग मंदिराच्या बाहेर गर्दी कसली आहे म्हणले बघा ना. आता प्रधान हो ना, प्रधाननी देखा तो दांगडो, म्हणे बापरे आठे ते राजान टेल दक्षिणाना लिलाव चालूशे. प्रधान पळत पळत घ्या, म्हणे राजे, म्हणे काय तुम्ही जी वस्तू तिथं मंदिरात दान केली ना, म्हणे हा, त्या वस्तूचा लिलाव चाललाय. म्हणे कटपर्यंत जायले, म्हणे पंच्याहत्तर लाख, कदाचित मी आता होऊन एक लाख बी वै सॉरी पंच्याहत्तर हजार मी आता होऊन ती एक लाख बी बोलदी ना होती म्हणे कोणी. राजा पयत पयत ना तो पुजारी ना हात धरले ना, म्हणे भाऊ मीच लेस म्हणे वस्तू सव्वा लाख रुपया देस म्हणे. काय सांगितलं? सव्वा लाख रुपया दे, फक्त मूठ उघाडजो नको म्हणे. कारण मूठ उघडल्याच्या नंतर इज्जत कोणाची जाणार होती? राजाची. हा, तवच पाहिन मन पडेले जाकेल मूठ. राजानं सांगितलं सव्वा लाख देस, फक्त मूठ नको उघाडजो म्हणे. देणाऱ्यानं देताना हुशारीनं द्यायचंय, बरोबर आहे ना? हा, बाकी नसले असं वाटत सप्ता त्याच त्याच नाही भाऊ करले तीन भाऊ, तसं नाही राहत. प्रत्येकानं हातभार लावला पाहिजे. बाकीने बाया सांगते महाराज तुम्ही सांगता ते गण खरंच आहे, पण मना हातमा सत्ता नाही, अहो मरी जायचो मग पण स्वाबी बी देत नाही, <laughs> मी कताईन दान करसू. टेन्शन लेवा नाही बहिणी सोन. तुमले तुमना मालकनी जर पैसा दिनात नाही ना, खुशाल दाई की टाकानी. हा मग काय दान करणे म्हणल्यावर काय दखा ना बारीक सुरी, बरोबर आहे का नाही? हा, आणि बऱ्याच ठिकाणी वसना असत बाबा हो असा आयडिया देवा मना गावमाच सप्ताह होता. म्हणे भाऊ तून काका येत नाही आता सप्तान पावती लेवायला मीच गाऊ गावमा दीडशे ना होतो जरासा.
ती मावशी म्हणे भाऊ तून काका फिराव फिराव कराय ना तो काय देवाव नाही, असं करतून काका कथा घ्या का मग तू गुच्चुपी लागजो म्हणे. हा तो काका घ्या बैर दिशाले मन दख चौक माही म्हणता काका घ्या मी गौ काकूनकडे. काकूनी मस्त तगारी भर दाय काढी हरभराने, हरभरान ताय दायना ते तगार भरेल म्हण डोकार चढावून टाइमलेस काका येईन उभा राहील. म्हणतं बालदा बा करदा काल भो काका हाव काय टाया बसू द्या नाही म्हणतं. पण काका तीन काकू बोलती हुशार. काका म्हणे काय काय कराय नाही, अहो माय म्हणे त्या सप्ताह मा येल दायशे तो दोन पैसा कमी माई किराय ना म्हणे. इतला हुशार काका काय काय मक्की चूच राहतस. ते तगारा म्हणे दाय बी काढी आणि गरमाईन त्यांनी स्वतः दाय बी काढले ना, दोन्ही गरमान्याच होत्या. तो माल सांगे अरे म्हणे महाराज इतला भाव लाय राय ना, आई दाय कशी म्हणे घरनी दाय कशी कितला फरक आहे म्हणे. म्हणता अरे भाऊ तू ना माझ फरक आहे रे आप्पा. दान धर्म करायला पाहिजे, दान धर्म करायला पाहिजे, बरोबर आहे की? हा, म्हणून तुम्हाला सांगतो घेणाऱ्यापेक्षा देणाऱ्याची लायकी ओळखू येते.